बागेश्वर बाबाने तुमच्या नावाचं पत्र लिहून ठेवलं. भाग्याचा दरवाजा उघडेल. ऐकून तुम्ही थक्क व्हाल. शत्रू तुमच्या यशामुळे जळून राख होतील. सिंह राशीच्या लोकांनो, आम्ही ही मोठी गोष्ट सांगितली आहे कारण आम्हाला आमच्या ज्ञानावर आणि तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तर मित्रांनो, तुम्ही एवढी करू शकत नाही का? फक्त थोडा विश्वास ठेवा, कारण पुढच्या 5 दिवसात तुमच्या आयुष्यात असा बदल होणार आहे ज्याला तुम्ही आनंदाची बातमी म्हणाल. भगवान शनिदेव कधीच कोणावर अन्याय करत नाहीत आणि आता त्यांच्या न्यायात तुमच्या बाजूचा भार वाढला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला 2 मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत, त्यामुळे हा पूर्ण पहा. तुम्ही आतापर्यंत अनेक कठीण परिस्थितींचा सामना केला आहे आणि जेव्हा तुमच्याकडे पैसा नव्हता तेव्हा लोकांनी तुमची किंमत केली नाही, पण आता परिस्थिती बदलणार आहे. तुमच्या मेहनती आणि समर्पणामुळे गाव आणि समाजात हालचाल सुरू होईल. जिथे आधी तुम्हाला दुर्लक्षित केलं जात होतं तिथे आता तुमची प्रशंसा केली जाईल. लोक आता तुमच्याबद्दल बोलतील, तुम्हाला सन्मान दिला जाईल आणि तुमचे जुने संबंध पुन्हा जुळतील. सिंह राशीच्या लोकांनो, पण लक्षात ठेवा, जे लोक तुमच्या वाईट काळात तुमच्या सोबत नव्हते ते कधीच तुमचे खरे मित्र किंवा आप्त नाहीत, हे विसरू नका. या 5 दिवसात भगवान शनिदेव तुमच्या आयुष्याला नवीन उंचीवर घेऊन जाणार आहेत. तुम्ही राजासारखं आयुष्य जाल आणि धनसंपत्तीची कधीच कमी भासणार नाही. तुमच्याकडे एवढा पैसा येईल की तो मोजताना तुम्ही थकून जाल, पण तो संपणार नाही. तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला यश मिळेल आणि प्रत्येक दिशेने तुम्हाला विजय प्राप्त होईल. भगवान शनिदेव यांच्या कृपेने या दिवसात तुमच्या भाग्याचा दरवाजा उघडेल आणि तुम्ही तुमच्या कर्मांचे फळ मिळवाल. आता चिंता करण्याची काही गरज नाही, कारण तुमची सर्व कामे आता सहज पार पडतील. खूप खूप अभिनंदन मित्रांनो. बागेश्वर धामने तुमच्या नावाचं पत्र लिहून ठेवलं आहे. जर हे पत्र चुकीचं निघालं तर मी माझी दाढी आणि मिशी स्वतः कापून टाकेन. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की येत्या 72 तासात एक मोठा चमत्कार घडणार आहे. तुमच्या जीवनात एक जबरदस्त हालचाल होणार आहे. माहितीसाठी सांगतो की बागेश्वर बाबांनी कधीही चुकीचं भाकीत केलं नाही आणि जर यावेळी चूक झाली तर मी स्वतः तुम्हाला होते बक्षीस देईन.
पण एक गोष्ट नक्की, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. मित्रांनो, येत्या 72 तासात तुमच्या आयुष्यात जी सुंदर आनंदाची बातमी येणार आहे ती ऐकून तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवू शकणार नाही. होय, पुढील 72 तासात तुमच्या जीवनात असा मोठा बदल होईल की तुमचं आयुष्य एका नवीन टप्प्यात प्रवेश करेल. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंद असेल आणि तुमचे शत्रू तुमच्या यशामुळे जळून राख होतील. त्यांच्यासाठी हे संकटाचे दिवस असतील, पण तुमच्यासाठी शुभसंकेत, कारण आता तुम्हाला एकामागोमाग एक आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. ही एवढी मोठी आनंदवार्ता असेल की तुम्ही संपूर्ण मोहल्ल्यात मिठाई वाटण्यास भाग पडाल. होय मित्रांनो, तो दिवस आता लांब नाही जेव्हा तुम्हाला तुमच्या आजूबाजूला फक्त आणि फक्त यशच दिसेल. तुम्हाला विश्वास बसणार नाही की ज्यांनी तुमच्या दुःखाच्या वेळी तुमच्याकडे पाठ फिरवली होती तेच लोक आता तुमच्या समोर गुडघे टेकतील. ते तुमच्या समोर झुकतील, तुमची स्तुती करतील आणि तुमच्या पायाशी असतील. सिंह राशीच्या लोकांनो, हा बदल असा असेल की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. पण हे पूर्णपणे सत्य आहे की येत्या 72 तासात हेच घडणार आहे. तुमच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू वाहतील. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, पण हे दुःखाचे नव्हे तर प्रचंड आनंदाचे अश्रू असतील. कारण जेव्हा एखाद्या व्यक्तीला अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळतं तेव्हा तो भावनांनी भरून येतो आणि अश्रू गळतात. म्हणूनच आम्ही सांगितलं की तुमच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहणार आहेत. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हाला हेही सांगू इच्छितो की पुढील 72 तास तुमच्या जीवनासाठी एखाद्या वरदानाप्रमाणे असतील, कारण तुम्ही अत्यंत भाग्यवान आहात. आता यापूर्वी आपण पुढे जाऊ, तुम्हाला एक छोटी विनंती आहे. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ लाईक केला नसेल तर कृपया लगेच लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, जय बाबा भोलेनाथ, जय माता कामाख्या देवी असे सच्चा श्रद्धेने नक्की लिहा. विश्वास ठेवा, यामुळे तुमच्या जीवनातील अडचणी हळूहळू नष्ट होतील, याची मी पूर्ण हमी घेतो. सिंह राशीच्या लोकांनो, येत्या 72 तासात तुम्हाला जी बातमी मिळणार आहे ती ऐकून तुम्ही थक्क व्हाल. ही इतकी मोठी बातमी असेल की तुम्ही स्वतः विचारात पडाल.
जर माझं सांगितलेलं चुकीचं निघालं तर मी संपूर्ण आयुष्यभर तुमची सेवा करण्यास तयार आहे. पण तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, तेव्हाच तुम्हाला समजेल की तुमच्या आयुष्यात कोणता मोठा बदल होणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या जीवनात ज्या अडचणी, कष्ट किंवा संकट आहेत ती आता लवकरच संपणार आहेत. ज्या गोष्टींनी तुम्हाला आतापर्यंत थांबवलं आहे त्यांचे समाधान तुम्हाला लवकरच मिळणार आहे. मला माहीत आहे तुम्ही आयुष्यात खूप काही सहन केलं आहे, पण तुम्हाला कधीही खरी आनंदाची अनुभूती मिळाली नाही. तुम्ही नेहमी संघर्ष केला आहे. तुम्ही कमावता, पण पैसा कधी टिकत नाही. पैशांची आवक असूनही काही ना काही खर्च किंवा अडथळा येतो आणि तुम्ही आर्थिक स्थैर्य मिळवू शकत नाही. असं वाटतं जसं देवी लक्ष्मी तुमच्यावर नाराज आहेत आणि तुमच्या घरापासून दूर गेल्या आहेत. पण सिंह राशीच्या लोकांनो, घाबरण्याची काही गरज नाही. याचं खरं कारण काही वेगळंच आहे, जे आम्ही याच व्हिडिओमध्ये विस्ताराने सांगणार आहोत. मी अजून एक गोष्ट सांगू इच्छितो, जर तुम्हाला खरंच तुमच्या जीवनात सकारात्मक बदल हवा असेल, जर तुम्हाला दुःखांपासून मुक्ती हवी असेल, तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं आवश्यक आहे. जर तुम्ही हा अर्धवट पाहिलात तर ह्या ज्ञानाचा आणि उपायांचा तुम्हाला काहीच उपयोग होणार नाही. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या गरिबीचं आणि समस्यांचं खरं कारण तुमच्या घरातच लपलेलं आहे. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं. तुमच्या घरात अशी एक वस्तू आहे जी धनप्राप्ती होण्यापासून रोखते आणि ज्यामुळे घरात गरिबी आणि अडचणी कायम राहतात. पण आता काळजी करू नका. आता तुमच्या समस्यांचं समाधान लवकरच मिळणार आहे. तुमचं भाग्य आता सातव्या घरात प्रवेश करत आहे. देवी लक्ष्मीच्या कृपेने आता तुमच्या आयुष्यात दोन मोठे चमत्कार दिसतील. तुमच्या नशिबाचा दरवाजा पूर्णपणे उघडला आहे. आता तुम्ही ज्या गोष्टीला हात लावाल ती गोष्ट तुमच्या ताब्यात येईल. आता तुमच्यासाठी कोणतीही समस्या मोठी राहणार नाही. तुमचं नशीब आता वेगाने चमकणार आहे आणि प्रत्येक दिशेने तुम्हाला शुभ वार्ता मिळणार आहे.